ए, शाहरुख आवरणार रे.
तर गुड मॉर्निंग पब्लिक, तर जय श्रीराम. तर मग काय भावांनो, आपण चाललेलो आहे भरायला, ते पण कुठं? ओतूर market, flower, Nagpur express rocket. तर आपण आत्ता आहे नाही का टाकळे ढोकळेश्वरच्या मागं. तर इथून काय मागं ब्लॉग बनवला होता का, तर रस्ता खराब आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये काम चालू असल्यामुळे मी काही व्हिडिओ नाही काढला का, तर पलीकडून काय म्हणले अर्ध एक एक फूट कसं बाहेर नाही गेलं होते, म्हणलं व्हिडिओ काढायला ना तर वेगळा किस्सा होऊन जाईल, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे काही काढला नाही. तर बघा माग एक गाडी आपली निख्या माग आहे आणि चंद्या पुढे गेलेला आहे भरायला. दोघांच्या मध्ये आपण आहे. तर आपण पण काय विचार नाही करू राहिलो आता, आपण चांगलं रिप्स राहिलो गाडी का, तर मार्केटला जायला उशीर झाला, मग परत निघायला उशीर होणार. आणि त्यांचं तुम्हाला सांगू, त्यांचं मार्केट राहतं 3 वाजता, 3 वाजता आपली गाडी भरायला घेणार, 3-4 वाजता गाडी सोडणार. तर चला मग काय जाऊ तिथं, काय भरायचं नियोजन काय नाही तुम्हाला दाखवतो. मग भावांनो पाहिलं का, असं रस्त्याचं काम चालू आहे. वन साईड आतापर्यंत पलीकडली साईड होती, आता अलीकडली साईड आहे. तर याला गज लावेल दाखवतो तुम्हाला. हा. सगळे उभे गज झालेले आहे पर नाही का, आडे तिडे उभे सगळे. त्याच्यामुळं समोरचे तुम्हाला सांगतो इतके मूर्ख माणसं आहे नाही फोर व्हीलरवाले. हो खाली. अरे बापाचा रोड आहे का? मग कसा खाली घातला मग त्याला?
थांबून घ्यायचं डायरेक्ट.
हा. हो, ओके ओके बंधू. तर आम्ही आता घाट उतरून नाही, पाऊस बिऊस काय नाही, एकदम भारी वातावरण आहे. काय बसवाल्यांनी गाडी टेकवली, गाडी पुढं 100% टेकवली. हा, हम बसवाल्याला चोपायचं लागेल त्याला. थांब 2 मिनिटं, फोन करतो 2 मिनिटं. येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या. अंध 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 अंध. बस होत्या घंटीच्या बैल आहे, त्यांना अकल नाही.
तेच ना, आपणच आपल्या ड्रायव्हर भावांना समजून घेतलं पाहिजे.
हा ना, बसवाल्यांनी मोठ्या गाडीला समजून घेतलं तर मोठ्या गाडीवाले त्यांना समजून
समजून घेते ते डायरेक्ट माझं
डायरेक्ट कोलेश ना नाही.
माझं तर चालते बसवाले डायरेक्ट.
कळलं की दाढी होणार. कसं आहे मग लोकेशन इकडलं?
कसं आहे?
वातावरण
टॉपचा विषय. Direct hill station.
काय नाही हो, मल्ल्या घेऊन राहिला काय हो? लय मोठा झाला लय.
लय बाहेर आहे निखिल.
इकडून सुद्धा लय. ओतूर मार्केटला जायचं आपल्याला, ओतूरला. भाऊची जाते. मग काय भावना, मार्केटला आलेलो आहे आता इथं 2 वाजता. आपली मैना आहे उभा साईडला पार्किंगला.
याची बघू इथं नंतर बघायची याची.
हा.
शाहरुख आवरणार रे.
मग काय निघलोय भावांना मार्केटच्या बाहेर. तर गाडी बिडी बांधलेली अक्षय डिझेल टाकू राहिला, पेट्रोल नाही डिझेल आहे. तर इथं 1 रुपयाना मागे, आपल्याकडे 1 रुपयाना स्वस्त. तर आपल्या गाडीत 2-3 मिक्स भाज्या आहे. तर मग काय आता डिझेल टाकायचं आपल्याला 15,000चं आहे की आपलं आहे.
हो, मिसमॅच होतं ना. कसा आहे तर मग मित्रांनो डोंगर, आपण हे शिवजन्मभूमीमध्ये आपण आता पुढच्या चौकातून लेफ्ट घेऊन आपण शिवनेरी किल्ल्याकडे जायला आपल्याला रोड आहे.
कोणता किती एक दोन किती टोल नाका पास केला आतापर्यंत?
तर मित्रांनो आपण आलोय आता चंदनापुरीच्या घाटामध्ये, जे ऑलमोस्ट अर्धा घाट झालाय आपला, उतरतोय आता थोडा राहिलाय. घाटात पण बघा वन वे लाईनच चालू आहे, कार तर दुसऱ्या साईडनं काम सुरू आहे बघा अशा पद्धतीने. त्याच्यामुळं काय आहे आता दम्मा दम्माने, त्यात आपला भरलेला आहे टायमिंग माल, आणि त्यात पण अशी मचमच म्हटली की लय बोर होतं. करायचं बघा. हा, बघा ट्रॉफिक. घाट उतरताना घाट चढायची फिलिंग येऊ राहिली आता. आणि आपले रायडर
मंडी मंडी रायडर,
मंडी रायडर, कच्चे मालकी, मंडी के सनम. हे गुजरातची गाडी. बघू शकता ट्रॉफिक तुम्ही कशा प्रकारे. आता लांबवर लाईनच लागली आहे डायरेक्ट.
लोडिंग गाडी आली तर अवघडच होत असं गाडी उभा राहिली हो.
आणि ना स्पेशल लावणी. हे बघा, हे बघा.
नाही भाऊ, काय नाही, हे टेकाडाला काहीच वाटत नाही, जे मोठे टेकाड आहे त्यालाच, या टेकाडाला काय वाटायचं भाऊ, आपण जसं उचलू तसं उचलीत ना.
हा त्यालाच तसंच असू ते. आता काही काही राहते ओव्हरलोड, कळून नाही येत काही काही गाड्या ओव्हरलोड राहते.
एक तास आणि आलोय किती 51 kilometre.
51 kilometre. Traffic, speed breaker, one way road, सगळ्या गोष्टींचा हिशोब धरावा लागतो. घाट कोरून कोरून डोंगर नाही ठेवला पण रोड काय वाढला नाही.
ते मध्ये पट्ट्या बिट्ट्या राहावा ठीक आहे याच्यावर, तेव्हा भारी वाटते.
हो, भारी वाटल. मॉरिश गॅरेज.
मग काय भावांनो, आलो आपण संगमनेरच्या टोलच्या जवळ जवळ, तर आपल्याला लागलेलं आहे चांगलं जाम. आपला आता चालू चालू मध्ये रिवर्स पडला. ट्रॉफिकच आहे भो.
MH 14 JR 1515. ही गाडी आमच्या गावातला माणूस.
मग काय भावांनो, चांगलं गाडीला दाबू राहिलो आपण आता, का तर मंडी लेट नको व्हायला म्हणून. तर लगातार 100 निघल्यापासून तर आपण आता लय जवळ जवळ आलेलो आहे त्याच्या वैजापूर, हे वैजापूरचे पाटे, तर वैजापूरच्या मागं आहे आपण. तर सगळा आपला नाही का विषय असा झाला का मुंडक्या लोड जादा आहे आणि मग गाडी लय आपटती आपली. आणि त्याच्यात एक दोन शिमलाच्या पिशा फुटल्या लेफ्ट साईडला, एक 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 गळू राहिली गाडी. हो काय आता टायमिंग करायचा, थांबायचं नाही कोणी शिकवलं, त्याच्यामुळं काय थांबायचं नाही आपल्याला, रपा रपा कंटिन्यू रनिंग करायची. तर मग काय भावांनो, आपण आता केलेलं आहे जालना पास. तर आपल्याला भेटलेले 4625, ती पण पुढं समोर जालना एक पास केल्या गेले, तर तिला पण आपण बंगाड ओव्हरटेक करून जाऊ शकतो, का तर ती 80 प्लस आपली 100. तर हे चंदू रायडर है इस पे, चंदू रायडर इसको फुल उड़ा रहा, धुआधाड उड़ा रहा इसको अभी. हा मग आम्ही पण त्याला गोळी ओव्हरटेक करून जाणार आता. तसं काही नाही, आपला भाऊच देव पण, तर तो थोडाफार मागं राहील, तर पुढल्या चक्करला आम्ही संगच राहू. तर कसं आहे रॉकेट, तर मग ओव्हरटेक करून आलोय आपण निघून पुढं. तर असं काही नाही का त्याला ओव्हरटेक केलं तर आपली गाडी लेट नाही गेली, आपल्याला थोडा इमर्जन्सी मंडी आहे आणि त्याला पण मंडी आहे, पण तिची गाडी 80 लॉकी. तर काही नाही की आहे पुढं 30-40 किलोमीटर, तर त्याच्या संग पण गाडी भेट होणार आपली. चला.
तर भावांनो, तुम्हाला आता काहीतरी दाखवतो मस्तपैकी.
हा?
आपण मागच्या ट्रिपला ऑर्डर केली होती ऑनलाईन लडाख तिबेट 3 प्रेयर फ्लॅग, जे की आपण आपल्या सर्व गाड्यांसाठी ऑर्डर केले ते आणि आपण आपल्या गाडीमध्ये लावलेत बघा, दोन लावलेत ते पण, एक बॅक साईडला आणि हे बघा फ्रंट साईडला.
अरे भाऊ, हा?
Tibetan prayer flag Laksho rider. कसे वाटते नक्की तुम्ही लाईक करा, चांगले वाटले तर. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कसे वाटते, काय वाटते. तर भावांनो, आपण आपल्या मागच्या ट्रिपला ऑनलाईन ऑर्डर केलते ते म्हणजे लडाख टिबेटियन प्रेयर फ्लॅग आपल्या सर्व गाड्यांसाठी. तर आपण ते आपल्या गाडीमध्ये लावलेत आत्ता जस्ट नाव, बघू शकता. आपण बॅक साईडला एक लावला आहे आणि हा फ्रंट साईडला एक लावला आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. याबद्दल तुमचं काही म्हणणंच असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय, काय वाटतंय.
मग काय भावांनो, आपण आलेलो आता कारंजामध्ये. तर कारंजा एक जस्ट समोर आहे. हे कारंजा इकडं आपण पूर्णपणे 100 न लावून धरेले. तर बॅक साईड लुक दाखवतो नाही का. एकदम धिंगाणा, विशेष खोल. मग काय भावांनो, आपल्याला भेटली वार्तेच्या जवळजवळ आपली दुसरी गाडी निखिल रायडर समोर आहे, नाही माग आहे. कसं आहे इकडं? मग काय भावांनो, आपण आलतो आता डायरेक्ट समृद्धी एंडिंगला. आता मग उतरलोय खाली. तात्या साहेब आहे इथंच आहे. स्कॅन नाही झाला अजून.
वडा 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 वडा. काच काम झाली चांगली. सकाळी काच वगैरे पुसून घेऊ, एकदम क्लिनिंग क्लीन, डायरेक्ट स्वच्छता. मग काय भावांनो, आपण आता काय खाली आलतो, मग निघे समोर आहे. तर तो काय झोले मारित होता आत्ता, त्याचा व्हिडिओ वगैरे काढला. रील्स आपला जर रील्सचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर आहे. हा? नाही, काही नाही काढलेला आहे. तर आपल्या युट्यूब नाही, इंस्टाग्राम चॅनलवर व्हिडिओ पाहायला भेटेल तुम्हाला तो पण. तर 100% तिथं जाऊन पण लाईक अँड शेअर नक्की करा आणि कमेंट करा नाही का. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. ओ शपथ, लयच बेकार आपटली. तर डायरेक्ट धिंगाणा चालू आहे नागपूर शहर में. दरारा आहे, कायम दराऱ्यात राहतो नाही का. हाय साहेब ग्रुप. आता किती वाजले अक्षा? 2:53 हो चुका है भाई, 2:53 और 10 मिनट में मंडी टचिंग. ओ मंडी इसको बोलते मंडी रायडर. कोणाचे काम नाही, विषय टॉपचा आहे, फक्त आयसाय वडल्यांनीच करायचा.
नाद करते काय?
यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय नागपूर मार्केट.
नागपूर मार्केटला, ते पण काय घेऊन, टायमिंग माल. कंपनी नाही, कंपनी भरू पण नका, ओनली फ्लावर. कच्चे माल के दिवाने. कसा धिंगाणा ऐसा वाल्यांचा. आज माग एक गाडी आहे, ती थोडी लांब आहे. तर आता आपण डायरेक्ट मार्केटमध्ये एंटर होऊ नाही का. तर डायरेक्ट आता तुम्हाला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर भेटतो नाही का. <laughs> चलो, एका मागे एक, पटापटा.
अरुच्या गाडीतले माल आहे अजून.
हमारी तो हो गई, पण इसकी नहीं हो गई.
एक तीन चार धप्पे बाकी.
कितना के दिया?
500 ॲडव्हान्स दिला हो काका.
बोलना तो वही तो पूछ रहा हूँ.
काका 2000.